पुरामुळे, आगर नदीच्या पाण्यामुळे, अति पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यांनी जी मदत केली आपल्या लाख मोलाची मदत आहे आपल्याला. आजपर्यंत कुणीही आपल्या गावात आलं नाही मदतला, यांनी आपल्याला मदत केली. त्या सर्वांचे आपल्या गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
चला, आम्ही निघतो, आम्हाला
भेदभावाच सुटल कोड मिटल घोर. ओढ पाहून राजाची, ओढ पाहून राजाची, गोर गरीब गहिवरला, आज सोडून गाभारा देव माणूस अवतरला.
तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला, तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला, संकटात सोबतीला दारात अवतरला.
देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला.